अनेकांच्या पोटातील ओठावर येणाऱ्या गुपितांची बिनधास्त मांडणी करणारं बातमीपत्र. बाळूमामा देवस्थान इथून देवदर्शन आटपून परतताना चालकाचा ताबा सुटून मोटर झाडावर आदळून 4 भाविक जखमी झाले. त्यांना जखमी अवस्थेत CPR मध्ये आणण्यात आलेल्या सुलोचना दगडू कलगुटगी वय 75 राहणार माऊली चौक राजारामपुरी यांचा उपचारादरम्यान मृत्यू झाला. तर कल्लाप्पा आप्पासाहेब कलगुटगी वय 32, अर्चना कल्लाप्पा कलगुटगी 34 दोघे राहणार विजापूर आणि शोभा आनंदा नलवडे 50 राहणार माऊली चौक राजारामपुरी या जखमी झाल्यात. कागल तालुक्यातील सिद्धनेर्ली फाट्याजवळ हा अपघात झाला. विजापूर येथून आलेले कलगुटगी दाम्पत्य राजारामपुरीतील काही नातेवाईकांना घेऊन आदमापूर येथे गेले होते. देवदर्शन आटपून कोल्हापूरकडे परतत असताना सिद्धनेर्ली फाट्याजवळ एका दुचाकीस्वाराला चुकवण्याच्या प्रयत्नात चालकाचा ताबा सुटल्यानं मोटर झाडाला धडकली. यामध्ये चौघे जखमी झाले होते. जखमींना तातडीनं CPR रुग्णालयात दाखल करण्यात आले. मात्र उपचारादरम्यान सुलोचना कलगुटगे यांचा मृत्यू झाला. त्यांच्या मागे भाऊ, भाऊजाई, भाचे असा परिवार आहे.
बेधडक, निर्भीड, बिनधास्त मांडणी करणारा खबऱ्या लाईव्ह.